श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीय अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यांसी नाही पुनरावृत्ती पद पावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर. स्वामींनी निवेदिले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर त्यांचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करुनी वस्ती मंगळवेढे सोडिले. मुळा माझे वास्तव्य करिता आप्पा टोळ झाले भक्त. तेथेची साकल्य व्रत अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार म्हणोनी केला नाही विस्तार. वर्णिता कथा समग्र ग्रंथ पसरे सवे घेऊनी स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरुनी टोळांसी मागे परतणे भाग पडे. टोळ आज्ञापिले सेविका जोवरी आम्ही येऊका तोवरी स्वामींसी सोडू नका येथेच मुक्काम करावा. टोळ गेलिया परतोनी स्वामी चालले उठोनी. बहुत वर्जिले सेवकांनी परी नाच मानिले त्या. तेथोनिया निघाले अक्कलकोटाप्रती आले. ग्रामद्वारी वैसले यतिराज सुच्छने. तेथे एक अविंद्य होता तो करी तयांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चित. आले चोळप्पाचे गृहाप्रती. स्वामींसी जाणून ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. चोळप्पाचे भाग्य उदेले यतिराज गृहासी आले. जैसी कामधेनू आपण बळे दारिद्र्याच्या घरी जाय. पूर्वपुण्य होते गाठी म्हणून घडल्या या गोष्टी. झाली स्वामी राजभेटी परमभाग्य तयांचे. धन्य धन्य तयाचे सदन जे स्वामीचे वास्तव्यस्थान. सुरवराजे दुर्लभ चरण तयाच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधिती तडी तापडी मार्गी श्रमती. निराहार कितीक राहती मौन धरिती किती एक. एक चरणी उभे राहून सदा विलोकीत गगन. एक गिरी गह्वरी बैसून तपश्चर्या करिताती. एक पंचाग्नी साधन करीती एक पवनाते भक्षिती. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सांडोनी. एक करीती कीर्तन एक मांडिती पूजन. एक करीती होम हवन एक षडकर्मे आचरिती. एक लोका उपदेशिती एक भजना माझी नाचती. एक ब्राह्मण भोजन करीती एक बांधिती देवालये. परी जयाचे चरण दुर्लभ भक्ती वाचून. केली यासी नाना साधन भावाविन सर्व व्यर्थ. योगा योगयागादिक काही चोळप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पाहिया स्वामी आले सदनाते. तयाची देखुनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला भूचाळ. तेव्हापासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्य पदाधिकारी मालोजी राजे गादीवरी. दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असती जे.
अक्कलकोटची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती. परी तयांचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदेले ते पासुनी जगात त्या नगराचे नाव गाजत प्रसिद्धीस ते प्रख्यात कित्येक झाले. चोळप्प्याचे गृहाप्रती आले कोणी एक यती. लोका चमत्कार दाविती गावात बात पसरली. आपली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयाचे चित्ती. म्हणोनिया स्वामी राजयती बहुधा न जाती फिरावया. लोकामाजी पसरती मात नृपासी कळवा वृत्तांत. ती आपुलिया नगरात यती विख्यात फातले. राहती चोळप्पाचे घरी दर्शना जाती नर नारी. असती केवळ अवतारी लीला ज्यांची विचित्र. वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलले काय वाणी. गावात यती येऊनी फार दिवस झाले. परी आम्ही श्रुती पाही आजवरी झाले नाही. आत्ता जाऊनी लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आत्ताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तेची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरून राव घाली लोटांगण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गदित दृढ. घातली मिठी चरणी चरण धुतले नेत्राश्रूंनी. मग तया हस्तकी धरुनी आसनावरी बैसविले. खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळून गेली दुरी चरणी भक्ती जडली ते. सकळ सभा आनंदली समस्ती पावले वंदिली. षोडशोपचारे पूजली स्वामी मूर्ती नृपराया. निराकार आणि निर्गुण भक्तांसाठी झाले सगुण. तयांच्या पादुका शिरी धरून विष्णू नाचे ब्रह्मानंदी. येथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत प्रेम भक्त परिसोत तृतीय अध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्री.